उच्च न्यायालयाचा राज्य सरकारला सवाल, बेकायदेशीर लाऊडस्पीकरवर किती कारवाई केली? नमस्कार, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. उच्च न्यायालयाने राज्य सरकारला बेकायदेशीर लाऊडस्पीकर प्रकरणी तीव्र सवाल करत आतापर्यंत झालेल्या कारवाईचा तपशील सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. धार्मिक आणि अन्य सार्वजनिक स्थळांवर बेकायदेशीर लाऊडस्पीकरच्या वापराबाबत न्यायालयाने मंगळवारी गृह विभाग आणि पोलीस महासंचालकांना प्रतिज्ञापत्र सादर करण्यास सांगितले. मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती अमित बोरकर यांच्या खंडपीठाने या प्रकरणात गृह विभागाच्या अतिरिक्त सचिव आणि पोलीस महासंचालकांना बेकायदेशीर लाऊडस्पीकर विरुद्ध करण्यात आलेल्या कारवाईचा अहवाल सादर करण्याचा आदेश दिला. दोन हजार सोळामध्ये न्यायालयाने बेकायदेशीर लाऊडस्पीकर हटवण्याचे आदेश दिले होते. मात्र या आदेशाची प्रभावी अंमलबजावणी न केल्याने सर.